बघितलं, एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा आज उमेदवार होतोय बाबूरावच्या रूपाने. त्यामुळे सगळ्यांनी एक दिलाने या ठिकाणी काम सुरू केलं. खरं म्हणजे बाबूराव यांच्या फॉर्म भरायला मी आलो होतो. मी पाहिलं की भर उन्हामध्ये, एवढा कडक उन्हाळा होता गोविंदाजी, बहुत तेज धूप थी, कडक उन्हाळा होता, पण माणसं बाबूरावच्या रथाच्या मागून चालत नाही तर धावत होती. हे प्रेम मी पाहिलं. किसको पड़ी है धूप में इतना? पण या ठिकाणी एक अलोट प्रेम त्या दिवशी पाहायला मिळालं. आणि खऱ्या अर्थाने जे काही एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जेव्हा या ठिकाणी उमेदवार होतो तेव्हा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आज बांधवांनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे बाबूराव हे विजयी पताका फडकवून चार तारखेला दिल्लीला जाणारच आहे. चार जून नंतर त्यांचा खऱ्या अर्थाने खासदार म्हणून त्यांचं काम सुरू होईल. परंतु आता बघितलं आपण, विदर्भ मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं अवकाळी गारपिटीमुळे नुकसान होत आहे. आणि गेल्या दोन वर्षामध्ये आपल्या सरकारने जेव्हा जेव्हा अवकाळी आली, अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी दुष्काळ होता, पण जिथं जिथं नुकसान झालं तिथं तिथं सगळे नियम वगैरे सगळे डावलून आपण मदत केली. आता जरी निवडणुकांचा प्रचार सुरू असला तरी सुद्धा मी सकाळपासून सगळ्या अधिकाऱ्यांना स्वतः फोन केलेत, जिथं नुकसान झालंय तिथं जा, पंचनामे करा, शेतकऱ्याच्या मागं उभं राहा, त्यांना मदत करा, अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कारण शेतकऱ्यांना आपण दोन वर्षात नुकसान भरपाई म्हणून पंधरा हजार कोटी रुपये दिलेले आहेत, पंधरा हजार कोटी रुपये. आणि इतर योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना म्हणजे दरवर्षी सहा हजार रुपये, मोदी साहेबांचे सहा हजार, आपल्या सरकारचे सहा हजार, एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपण घेतला. असे जवळपास पस्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार हा पहिलं सरकार आहे आपलं. आणि म्हणून शेतकऱ्यांना कधी वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, त्याच्या मागं हे सरकार उभं राहील.
खरं म्हणजे बाबुराव हा बाळासाहेबांचा जो काय मंत्र आहे, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे करणारा कार्यकर्ता आहे. आणि अशाच गरीब कष्टकरी जो खासदार होतो त्याला गरिबाची जाण असते. मी आज मुख्यमंत्री आहे, मी देखील सर्वसाधारण कुटुंबातून या ठिकाणी मुख्यमंत्री झालो. आपल्याला माझा इतिहास माहीत आहे, माझा प्रवास माहीत आहे. आणि म्हणून सर्वसामान्य जी कार्यकर्ता जेव्हा प्रमुख होतो, मोठा होतो, त्यावेळेस सर्वसामान्य माणसाच्या वेदना त्याला माहीत असतात आणि म्हणून त्यांच्या वेदना आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम हा बाबुराव प्रामाणिकपणे करेल, अशा प्रकारचं आपल्याला मी वचन देतो. खरं म्हणजे बाबुराव अगदी सरपंच, जिल्हा परिषद ते जिल्हा प्रमुख झाला. मला वाटतं मागच्या वेळेस तो निवडणूक उभा होता, निवडणुकीमध्ये उभा होता, थोडक्यामध्ये त्याचा निसटता पराभव झाला. पण जर शिवसेनेचा उमेदवार असता तर तर तो भरपूर मताने निवडून आला असता. मी त्या प्रक्रियेत होतो, पण फेसबुक लाईव्ह घरातून करणाऱ्यांनी त्याचं तिकीट कापलं, कारण प्रत्यक्ष फील्डवर त्यांना काही माहीतच नाही, ग्राउंडची परिस्थिती काही माहीत नाही. आणि बाबुरावचं तिकीट कापल्यामुळे एक आमदार आपला कमी झाला. असे अनेक तिकीटं कापले गेले. म्हणून असे अनेक कार्यकर्ते बाबुराव सारखे वंचित राहिले, अनेक लोकांवर अन्याय झाला, शिवसैनिक खच्चीकरण होऊ लागलं. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने दीड पावणे दोन वर्षापूर्वी जे धाडस केलं उठाव करण्याचं, ते अख्ख्या जगाने पाहिलं, जगाने पाहिलं. आणि म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, या सर्वसामान्य माणसाच्या, गोरगरीबा माणसाच्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी आम्ही सरकार स्थापन केलं बाळासाहेबांच्या विचाराचं, शिवसेना भाजपा युतीचं. खरं म्हणजे ते दोन हजार एकोणीस ला व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार सोडून दिले. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये जे होतं त्याच्या विरुद्ध केलं, यांच्या विश्वासघात या आपल्या मराठ महाराष्ट्रातल्या जनतेचा केला. आणि म्हणून आम्ही दुरुस्ती केली पावणे दोन वर्षापूर्वी. चुकीची दुरुस्ती आम्ही केली. जर दोन हजार एकोणीसलाच सरकार, खरं म्हणजे आपण बाळासाहेब आणि मोदी साहेबांचे फोटो लावून मतदान मागितलं, बरोबर आहे? मग सरकार कुणाबरोबर स्थापन व्हायला पाहिजे होतं?
झालं कुणाबरोबर? आणि म्हणून आता तर राजू पण आपल्या बरोबर आलेला आहे, अजित दादा पण आले, मनसेचाही पाठिंबा मिळाला. एक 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 हे सरकार मजबूत होत चाललेलं आहे. आणि म्हणून सरकार आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, तेरवा पडेल असं म्हणत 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 सरकार मजबूत झालंय. त्यांना ज्योतिषी त्यांचा कच्चा निघाला. त्यांना मी म्हणालो तुम्ही माझ्याकडून पाहिजे तर पाठवतो ज्योतिषी, कारण या ठिकाणी सरकार काम करतंय, सरकार सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये धावून जातंय. आणि म्हणून त्यांचा टांगा पलटी करायला लागला, मला सरकार पलटवावं लागलं. आज या राज्यामध्ये आज आपण किती निर्णय घेतले शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, माता भगिनींचे. माझ्या माता भगिनी इकडे आहेत, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली. प्रवास करताना माहित आता आमच्या माता भगिनी म्हणतात आपल्या पतिराजाला, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटाचा बाजार करून येते. पन्नास टक्के सवलत दिली. ज्येष्ठांना आपण सवलत दिली. महिला सक्षमीकरण आपण करतोय. बचत गटांना दुप्पट अनुदान सुरू केलं, सीआरपीचं दुप्पट अनुदान सुरू केलं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लेक लाडकी लखपती अठरा वर्षाच्या मुली होईपर्यंत एक लाख रुपये तिच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला. आज आपण वयोश्री योजना चालू केली. जे वयोवृद्ध आहेत त्यांना काठीचा आधार मिळाला पाहिजे, सरकारचा आधार मिळाला पाहिजे, हेही आपण करतोय. आज उद्योग आपण आणतोय. आज उद्योग आपण आणल्यानंतर रोजगार मिळणार आहे. उद्योग मंत्री इकडे आहेत. मी दावोसला गेलो होतो त्यावेळेस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये गेल्या वर्षी एक लाख सदोतीस हजार कोटीचे आपण करारनामे केले. जवळपास सत्तर ऐंशी टक्के कामं आता पुढे जात आहेत. यावेळेस गेलो तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपयाचे आपण एमओयू साईन केले आणि तिकडून इकडे आल्यानंतर देखील दोन लाख कोटींचे म्हणजे पाच लाख कोटीपेक्षा जास्त आपण रोजगार या ठिकाणी आणतोय. आज एम I D C इकडे येते, राजूच्या इकडे येते, संतोषच्या इकडे येते. आता राजू तू मागणी केल्या, तुमची राहिली आहे, यांची राहिली आहे, हे पण करून टाका. आता खासदार झाल्यावर त्याची तर करायलाच लागेल. उद्योग हे देणार आहे, हे सरकार देणार आहे, रोजगार देणार, योजना देणार, लाभ देणार. आणि म्हणून राजू आता तुझ्याकडे एम I D C झालेली आहे, तुझ्यातल्या लोकांना रोजगार मिळणार आहे. आता तू पण या बाबूरावच्या मागं असा धावला पाहिजे, असा धावला पाहिजे की तुझ्या पण वसमत मधून पन्नास हजाराचा लीड त्याला मिळाला पाहिजे.
कारण तुमची दिल्लीतली कामं हक्काने बाबूरावला सांगू शकतो आपण. आणि म्हणून मगाशी राजूने सांगितलं ते मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये एसईबीसी प्रमाणपत्र, मगाशी ती मुलं आली होती. मी आल्या आल्या इथून थेट फोन केले सचिवांना, थेट फोन केले गृह सचिवांना, त्याची मुदत वाढवून देण्यासंदर्भात पोलीस भरतीची, आणि त्याचबरोबर ते जे एसईबीसीचे प्रमाणपत्र आहेत हे तात्काळ त्यांना मिळाले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. निवडणुका असल्या तरी सुद्धा ज्यांच्या जीवाचा, ज्यांच्या खरं म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी हे सरकार उभं आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो, हा मुख्यमंत्री जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली आणि ते करून दाखवलं, दहा टक्के आरक्षण दिलं आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण दहा टक्के आरक्षण राजीव विशेष अधिवेशन घेऊन दिलं. कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध लोक गेलेत, परंतु इम्पिरिकल डेटा आपण असा कलेक्ट केलेला आहे की प्रत्येक घराघरामध्ये जाऊन की मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध करून दाखवलंय. त्यामुळे कोर्टात गेलेल्यांना देखील कुठल्याही स्थगिती मिळाली नाही आणि म्हणून हे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिलंय, ओबीसीला धक्का लावता न लावता दिलेला आहे, इतर समाजावर अन्याय न करता दिलेला आहे. कुणबी प्रमाणपत्र कधी मिळत नव्हती, कधीच पाहिली नव्हती, परंतु या एकनाथ शिंदेने, या मुख्यमंत्र्यांनी ते देखील देण्याचं काम सुरू केलं. आज आपण पाहतोय. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतोय, हे सरकार दिलेला शब्द पाळणार आहे, दिलेला शब्द पाळून या ठिकाणी निर्णय घेणारं सरकार आहे. आणि म्हणूनच ही निवडणूक फक्त बाबुरावची नाही, ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे आणि ही निवडणूक आपल्या देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी निवडणूक आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींची ही निवडणूक आहे. कारण तुम्हाला मी सांगतो, आतापर्यंत आपला देश आपला देश दोन हजार चौदा पूर्वी आपला भारत देश बोलत होता, पण कोणी ऐकत नव्हतं. आता उलट झालंय, भारत बोलतो, मोदी बोलतात, पूर्ण देश ऐकतो.
देश समजून घेतो आणि ही परिस्थिती निर्माण झाली आहे ती केवळ आणि केवळ मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळे, मोदी साहेबांच्या कामामुळे आपली अर्थव्यवस्था पूर्णपणे बदलली. जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना मोदीजींनी अकराव्या नंबरहून पाचव्या नंबरवर आपली अर्थव्यवस्था आणली. आता तिसऱ्या नंबरवर आणण्याचा निर्धार त्यांनी केलाय. आपलं राज्य परदेशी गुंतवणुकीमध्ये उदयजी पहिल्या नंबरवर आहे. गोविंदाजी, आपलं राज्य परदेशी गुंतवणुकीत पहिल्या नंबरवर आहे. जीडीपी मध्ये आपण पुढे आहोत. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आठ लाख कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट चालू आहेत. आज आपल्याकडे उद्योग येत आहेत. आज आपल्याकडे लोक विश्वासाने पाहत आहेत. पहिले लोक आले उद्योजक की म्हणायचे तुम्हाला काय करत काय पाहिजे, किती जमीन पाहिजे, काय सवलत पाहिजे, सगळं विचारत होते. नंतर शेवटी विचारायचे आमचं काय, आमचं काय बोलल्यावर तो पळूनच जायचा. आता आम्ही सांगितलंय तुम्हाला रेड कार्पेट, तुम्हाला सबसिडी, तुम्हाला सिंगल विंडो क्लिअरन्स. मी उद्योग मंत्र्यांना सांगितलंय एकही उद्योग त्याला मदत मिळाली नाही म्हणून परत जाता कामा नये, ही काळजी आपण घ्यायची आहे. आणि म्हणून उद्योग आले तर आपल्याला न्याय मिळणार. आज समृद्धी हायवे आपण केलाय. समृद्धी हायवे किती लांब आहे तुमच्यापासून? समृद्धी हायवेला पण मी आता तुम्हाला सांगतो, इथून एक कनेक्टर देऊ आपण. शक्तीपीठ नागपूर ते गोवा शक्तीपीठ करतोय आणि तो शक्तीपीठ देखील आपल्या हिंगोलीतून जातोय. शेवटी आपल्याला आज आज विकास करतोय आपण. आज मुंबईमध्ये विकास होतोय, हिंगोलीत होतोय, आपल्या बाजूच्या यवतमाळ वाशिम मध्ये होतोय, बुलढाण्यात होतोय, मराठवाड्यात होतोय, विदर्भात होतोय. सर्वांगीण विकास, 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 विकास. आपलं एकच धोरण आहे या राज्याचा विकास. आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकार मिळून डबल इंजिनचं सरकार आज काम करतंय. आदरणीय मोदीजी असतील, आदरणीय गृहमंत्री अमित शाह साहेब असतील, सहकार विभागात देखील त्यांनी मोठा आमूलाग्र बदल घडवला. दहा हजार कोटी साखर कारखाने अडचणीत आले होते तर दहा हजार कोटीचं इन्कम टॅक्स माफ करण्याचा निर्णय घेतला. याचं कारण का की एका विचाराचं सरकार आहे, समविचारी सरकार आहे. पूर्वीचं सरकार जे होतं ते अहंकारी होतं, ते केंद्राकडे मदत मागायला त्यांना त्यांना त्यांचा इगो होता. मग तुम्हाला काय घरी कोण आणून देणार?
एकदम कडकशिंग म्हणल्यावर कोण देणार तुम्हाला? सरकार म्हणून आपल्याला मागायचं असतं, आपल्या लोकांसाठी मागायचं असतं. या सरकारने काही मागितलं नाही आणि मग म्हणतात आम्हाला दिलं नाही. कोणी घरी आणून देत असतं का? आम्ही दिल्लीला गेलो की म्हणतात दिल्लीला जातात. अरे आम्ही दिल्लीला जातो राज्यासाठी, राज्यात योजना आणण्यासाठी, राज्याच्या विकासासाठी पैसे आणण्यासाठी. तुमच्यासारखे तिकडे दंडवत घालायला जात नाही आम्ही. आणि म्हणून हा फरक आहे, हा फरक आहे. कोविडमध्ये देखील सगळ्यांनी काम केलं. कोविड आता गेला, आपलं सरकार आल्यावर पळवून लावला आपण कोविडला. आणि त्यावेळेस देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देशातल्या सगळ्यांनाच जे लागेल वॅक्सिन, औषधं सगळं पुरवलं. एवढंच नाही तर जगातल्या अनेक देशांना कोविडमध्ये प्रधानमंत्री महोदयांनी मदत केली, म्हणून ते सगळे देश आज मोदीजींना कोणी बॉस म्हणतो, कोणी सल्यूट करतो, कोणी नमस्कार करतो, कोणी काय काय करतो. याचे उदाहरण देतो आपल्याला की आपल्या देशाची पत आता जगात वाढलेली आहे. हा आपल्याला अभिमान असला पाहिजे आपल्या प्रधानमंत्री महोदयांचा, आपल्या देशाचा. आणि दुसरे लोक परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करतात. हे कसलं देशप्रेम? आपल्या देशाची जे काय बदनामी करून हे देशद्रोही काम आहे. आणि म्हणून आपल्याकडे अजेंडा आहे देशभक्तीचा, देशाच्या विकासाचा. त्यांच्याकडे कुठला अजेंडा पण नाही, झेंडा पण नाही. आपल्याकडे अजेंडा आहे, आपल्याकडे नीती आहे, नियत आहे, निर्णय आहे. त्यांच्याकडे काय? कट, कमिशन आणि करप्शन, करप्शन फर्स्ट अशा प्रकारची त्यांची भ्रष्ट नीती. आणि मोदीजींकडे नेशन फर्स्ट, पहिलं राष्ट्र. आणि म्हणूनच एक पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी मोदीजींना प्रधानमंत्री करायचं आहे. त्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये जी कामं केलेली आहेत ती कामं आपल्यासमोर आहेत. जी पन्नास साठ वर्षात कामं झाली नाहीत ती दहा वर्षात केलेली आहेत. ही जादू आहे. आणि म्हणून मोदीजींच्या सभा झाल्या रामटेकला आणि चंद्रपूरला, एक माहोल तयार झाला, एक मोदीमय वातावरण तयार झालं. सगळे मोदी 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 करू लागले आणि जनतेने त्यांना गॅरंटी दिलेली आहे, पुन्हा एकदा तिसरी बार, अब की बार, अब की बार आणि आप फिर एक बार, हे हे निर्णय घेतलेला आहे आपण. आणि म्हणून त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये चारसो मध्ये हा आपला बाबूराव पण पाहिजे ना, चारसो मध्ये बाबूराव पाहिजे ना आपल्याला.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या सरकारने <clears throat> Pohradevi Banjara समाज, बंजारा समाजाची काशी जी आहे पोहरादेवी, सातशे कोटी रुपये आपण दिले. सातशे कोटी रुपये कुठल्या सरकारने दिले होते? आपल्या सरकारने दिले. अनेक समाज इथं आहेत, या सर्व समाजाला पुढं आणण्यासाठी आपण काम करतोय. आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे की त्यांना काय करावं हे सुचत नाही. मोदीजींना दोन हजार चौदा साली त्यांनी विरोध केला, दोन हजार एकोणीसला विरोध केला. दोन हजार एकोणीसला तर विरोधी पक्ष नेत्याचे एवढे आकडे पण त्यांचे आले नाहीत. <clears throat> दहा टक्के त्यांना विरोधी पक्षासाठी एकूण खासदारांच्या संख्या लागते, ते पण आले नाहीत. आता दोन हजार चोवीस साली पण तोच प्रकार त्यांनी केलाय. सगळे एकत्र आलेत, मोदी द्वेषाने पछाडलेले आहेत, मोदी द्वेषाने पीडित आहेत. पण जे जेवढा आरोप मोदींवर करतील, जेवढ्या शिव्या शाप मोदींना देतील, तेवढी ही जनता मोदीजींच्या बाजूने जाते. आणि म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रत्येकाला आपला खासदार निवडून द्यायचा आहे. मोदीजींनी त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलं, बूथ लेवल बूथ लेवल वर काम करा. बूथ लेवल निवडणुकीमध्ये महत्वाचं आहे. त्यामुळे आपापले बूथ जे आहेत ते आपण स्ट्रॉंग ठेवा, आपल्या बूथवर काम करा. तुमच्या बूथवर किती उन्हाळा आहे, गरमी आहे, तरी सुद्धा आपल्या बूथवरची माणसं सकाळी सकाळी मतदाना मतदानाला आणण्याचं काम करावं लागेल, कारण मतदान जास्तीत जास्त होणं गरजेचं आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या प्रचारामध्ये तर आपल्याला वेळ द्यायचाच आहे. आणि बाबूराव तर तुमचा सेवेसाठी आहेच, आमदार देखील इकडे आहेत, आमदारांची देखील रंगीत तालीम आहे. जिल्हा प्रमुख असतील, जिल्हाध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील, सगळ्यांची रंगीत तालीम आहे. आता या निवडणुकीमध्ये तुम्ही किती मताधिक्य देताय हे तुमची टेस्ट आहे, बरोबर ना, परीक्षा आहे. <clears throat> जेवढी मेहनत तुम्ही, कारण लगेच निवडणूक आहेत, पुन्हा लगेच निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्यामुळे ही लिटमस टेस्ट आहे आमदारांची पण आणि पदाधिकाऱ्यांची पण आणि तुम्ही कार्यकर्त्यांची पण. आणि म्हणून कार्यकर्ता बाबूराव मरमर काम करतो, कार्यकर्ता आपल्या उमेदवारासाठी, मग लोकसभेचा असू दे विधानसभेचा असू दे, त्याच्यासाठी मरमर काम करतो. कार्यकर्ता माझा बाबूराव माझा बाबूराव करतो.
आणि बाबूराव निवडून आल्यानंतर बाबूरावने पण या कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये उभं राहिलं पाहिजे. त्यांचं पोलीस स्टेशन काम असेल, त्यांचं कलेक्टर कचेरीचं काम असेल, त्यांचं हॉस्पिटलचं काम असेल, काही अडचण असेल, अर्ध्या रात्रीला हा बाबूराव तुमच्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा हा बाबूराव आहे.
गावामध्ये एवढे कामं केले
बाबूरावचा फोन बंद नाही असतो ना बाबा तुझा फोन बाबूरावचा बिलकुल बंद राहणार नाही. आणि आज हेमंत पाटील आपल्या तिकडे यवतमाळ वाशिममध्ये आहेत, त्यांना तिकडे आपण जिम्मेदारी दिली आहे. हेमंत पाटील आणि हे दोघं दोस्त आहेत, दोघांची एक दुसऱ्याला मदत आहे. आणि हेमंतला मी तिकडे सांगितलंय, तिकडे आता नौका आहे तो, त्यामुळे त्याला म्हणालो तू तिकडे आपलं लक्ष दे. परंतु हे सर्वजण तुम्ही इकडे बसलेला आहात, एवढे लोक व्यासपीठावर, एवढे ताकदीचे लोक आहेत आणि हे समोर एवढे कार्यकर्ते आहेत. हे कार्यकर्ते भिडले ना तर समोरच्याचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बघा, आपण पेनगंगा नदीवर पुलाच्या बांधकामासाठी सात ब्रिज केलेत साडेतीनशे कोटीचे.
सात ब्रिज साडेतीनशे कोटी
त्याचबरोबर हे कुठलं रे बाबा पुलाची नावं आहे, साप्ती ते दिवट पिंजरी पंचावन्न कोटी, भाटेगाव ते कारखेड पंचावन्न कोटी, वाकी ते तळणी पुलाचं काम पंचवीस कोटी, कौठा ते तीस कोटी, वाणेगाव ते तिवरंग पुलाचं काम तीस कोटी, धोत्रा ते देवसरी पुलाचं काम साठ कोटी, बाबनी फाटा ते तळणी सिमेंट रोड एकशे पाच कोटी आणि हदगाव बसस्थानक गाळ्याचं बांधकाम होतंय.
पुल पुलाचे नाव
तीस बेडचे दोन ग्रामीण रुग्णालय आपण मंजूर केलेत, दोन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलेत, त्याचबरोबर उच्च पातळी बंधारे सात आपण केलेत, दीड हजार कोटींचे.
सात वर्ष सात दीड हजार कोटी.
कधी झाली होती एवढी कामं? अडीच वर्षात मागच्या सरकारमध्ये झाली होती, राजू झाली होती अडीच वर्षात. मागच्या आपल्या मागच्या अडीच वर्षामध्ये बिलकुल कामं नाही झाली. आणि म्हणून आता आपल्याला काम करायचंय. निधी जेवढा पाहिजे तेवढा तुमच्या मतदारसंघामध्ये आपल्या सरकारकडून दिला जाईल. आता तुम्हाला एम I D C देतोय, एम I D C संतोषकडे मिळतीये, एम I D C याला पण पाहिजे. उद्योग मंत्री एम I D C याची मंजूर, याची मंजूर करू आपण एम I D C.
कारण हा सर्वसामान्यांचा,
अवकाळी पाऊस होऊन काल एक मृत्युमुखी पडला शेतकरी, त्यांना पाच लाख रुपये.
तर बाबूराव हा तुमच्यातला कार्यकर्ता आहे आणि म्हणून त्याला तुम्ही भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. आज गारपीट झाली, तिथं हे कुठली वाडी आहे, जटाळवाडी येथे एक शेतकरी मृत्युमुखी पडलाय.
जटाळवाडी.
काही ठिकाणी जनावरं दगावली आहेत, त्यांचे पंचनामे त्वरित करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि ज्या जो माणूस मेला, मृत्युमुखी पडलाय, त्याला पाच लाख रुपयाची निधी देखील आपण सरकारकडून देऊया. शेवटी हे सरकार जे आहे सर्वसामान्यांचं आहे, हे आपलं सरकार आहे. हा मुख्यमंत्री हा तुमच्यातलाच मुख्यमंत्री आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे. मला एकच आपल्याला मी सांगतो की मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून मी आज दिवस रात्र काम करतो, लोकांमध्ये जातो, लोकांशी बोलतो, त्यांचं ऐकतो. हे ऐकून घेणारं सरकार आहे, ऐकून काम करणारं सरकार आहे. आणि मग लोकप्रतिनिधी आपण पण लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये मिसळलं पाहिजे, तेव्हा आपल्याला जनभावना कळतात आणि आपण त्याच्यावर मार्ग काढू शकतो. आणि म्हणून ज्या लोकांनी मला निवेदनं दिलेली आहेत, ही सर्व निवेदनं आमच्या कार्यालयाकडून त्याची स्क्रुटनी होईल, छाननी होईल, त्याच्यावर पुढची कारवाई होईल, अशा प्रकारचं मी आपल्याला शब्द देतो. पुन्हा एकदा या देशाचे म्हणजे बाबूरावला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत, बाबूरावला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत. म्हणजे जिकडे धनुष्यबाण आहेत, काही ठिकाणी आपले कमळ आहेत, आपली राष्ट्रवादी बरोबर युती आहे, तिकडे घड्याळ आहे. आणि म्हणून आपण महायुतीच्या आपल्यावर रामदास आठवले आहेत, आपल्याबरोबर कवाडे साहेब आहेत, आपल्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे साहेबांनी देखील आपल्याला सपोर्ट केला आहे. हे सगळं जे आहे हे सगळं का होतंय? कारण मोदीजीच्या नेतृत्वावर विश्वास दाखवतायत, देश प्रगतीकडे चाललाय, देशात विकासाकडे चाललाय आणि म्हणून राज्यात देखील विकास प्रकल्प आपण पुढे आणतोय, बंद पडलेले प्रकल्पांना चालना देतोय, योजना देतोय, शासन आपल्या दारी आपला सगळ्यात लोकाभिमुख कार्यक्रम आपण करतोय. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद. आणि आपला एकच नारा, बाबूराव आगे बढो, महायुतीचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.